rahul gandhi यांनी narendra modi आणि amit shaha यांच्यावर शेअर मार्केट घोटाळा केल्याचा आरोप केला आहे. चला तर जाणून घेऊया नेमका हा घोटाळा काय आहे. व्हिडिओ सुरू होण्यापूर्वी आपले Marathi Darshan चॅनल सबस्क्राईब नक्की करा. लोकसभेच्या रणसंग्रामात इंडिया आघाडीने मोदी शहांना जोरदार दणका दिला. त्यानंतर आता काँग्रेस नेते rahul gandhi यांनी नव्याने मोहीम उघडत मोठा बॉम्ब टाकून खळबळ उडवून दिली आहे. खोटा एक्झिट पोल प्लांट करून मोदी आणि शहांनी स्टॉक मार्केटच्या इतिहासातील सर्वात मोठा स्कॅम केला आहे. यामुळे निकाला दिवशी शेअर बाजार आपटून 5 कोटी सामान्य गुंतवणूकदारांचे तब्बल 30 लाख कोटी बुडाले आहेत, असा गंभीर आरोप करतानाच या प्रकरणी संयुक्त संसदीय समितीकडून चौकशी करण्यात यावी अशी मागणी rahul gandhi यांनी केली आहे. rahul gandhi यांनी पत्रकार परिषद घेत narendra modi आणि amit shaha यांच्यावर आरोपांच्या फैरी झाडल्या. शेवटच्या टप्प्यातील मतदानानंतर एक्झिट पोल समोर आले तेव्हा शेअर मार्केट अचानक वाढले, मात्र निकालाच्या दिवशी शेअर मार्केट खाली कोसळले. या सर्व घडामोडीआधी मोदी शहा आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुंतवणूकदारांना शेअर खरेदी करण्यासाठी आकर्षित करणारी विधाने केली होती. लोकांना शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करायला लावली. प्रत्यक्ष 4 जून रोजी काय होणार, निवडणुकीचे निकाल काय येणार हे त्यांना माहिती होतं, तरीही लोकांना भरीस पाडण्यात आलं. हा देशातील सर्वात मोठा घोटाळा आहे असे rahul gandhi यांनी म्हटले आहे. एक्झिट पोल करणाऱ्यांचीही चौकशी करा. पंतप्रधान मोदी, गृहमंत्री amit shaha यांच्याबरोबरच फेक एक्झिट पोल करणाऱ्यांचीही चौकशी व्हावी अशी मागणी rahul gandhi यांनी केली आहे. या घोटाळ्याचा क्रम म्हणजे 4 जूनच्या आधी शेअर खरेदी करा असे आवाहन amit shaha यांनी केले. 4 जून रोजी शेअर मार्केट सर्व विक्रम मोडेल असे पंतप्रधान मोदी म्हणाले. 4 जूनला आलेल्या एक्झिट पोलमध्ये भाजपाला बहुमताचे दावे केले गेले. 3 जूनला शेअर मार्केटची विक्रमी झेप झाली. 4 जूनला शेअर बाजार आपटला. त्यात 5 कोटी गुंतवणूकदारांचे तब्बल 30 लाख कोटी बुडाले आहेत.
कृपया चॅनल सबस्क्राईब नक्की करा.